वक्फ सुधारणा विधेयकावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरूच आहेत. वक्फवरून राहुल गांधींपाठोपाठ Uddhav Thackeray ंनी केंद्र सरकारवर एक गंभीर आरोप केलाय. वक्फ बोर्डाच्या जमिनीनंतर सरकारचा ख्रिश्चन, बौद्ध आणि हिंदूंच्या जमिनींवर डोळा असल्याचा आरोप राहुल गांधी आणि Uddhav Thackeray ंनी केलाय.
पुढची पायरी हे ख्रिश्चन कम्युनिटीकडे जेवढी जमीन आहे त्याच्यावरती घेतील, त्या ती जमीन घेतील. बौद्धांकडे काय असेल, शीख माझ्या बंधूंकडे बांधवांकडे असेल, जैनांकडे असेल, हिंदूंकडे आहे, हिंदू देवस्थानांची जी आहे, अनेकांनी अनेकांना असं वाटतं की ही संस्थानं बरीचशी सरकारकडेच आहेत, तसं नाही, पण देवस्थानची जी जमीन आहे ती जमीनसुद्धा हे आता काढतील आणि मोक्याच्या जमिनी यांच्या मित्रांना देतील. म्हणजे कोणत्याही समाजाबद्दल यांना मनामध्ये प्रेम नाही आहे, यांचं प्रेम हे यांच्या मित्रांपुरतं आहे आणि ते सुद्धा जमिनीवरती आहे. या मोक्याच्या जागेच्या जमिनी काढून यांच्या मित्रांना द्यायच्या. मग ते आता काय होतं की आधी मुस्लिमांकडच्या काढल्या का तुम्ही हिंदू काय बोलणार, आम्ही त्यांच्याही काढल्या असं नाही, पण हे सगळे रांगेमध्ये काढणार आणि सगळे यांच्या दोस्तांना देणार.
हे दुरुस्तीचं विधेयक पारित झाल्यानंतर आता खऱ्या अर्थानं या देशातील आमच्या गोरगरीब मुस्लिम जनतेला, आमच्या मुलांना, मुलींना खऱ्या अर्थानं न्याय मिळेल. कारण वर्षानुवर्ष ही लाखो हेक्टर जमीन जी वक्फ बोर्डाच्या नावाखाली त्या ठिकाणी गैरव्यवहार सुरू होते, काही ठराविक लोकांची मोनोपॉली त्या ठिकाणी झाली होती आणि म्हणून हा धार्मिक विषय नसून हा समाजाच्या उन्नतीचा एक विषय म्हणून त्याच्याकडे पाहिला जातोय.
या दोन लाख कोटीच्या जमिनी ह्या लोकांना खायच्या आहेत, हे स्पष्ट आहे. अनेक मुंबईतल्या अनेक वक्फ बोर्डाच्या इमारतीवरती अलिशान घरं उभी आहेत उद्योगपतींची, ती कायदेशीर करण्यासाठी बिलं आणलेली आहेत. हे मोठे उद्योगपती कोण तुम्हाला माहिती आहे.
उगाच आरोप करत राहायचे आणि लोकांना संभ्रमित करायचं, याच्या पुढे त्यांचा दुसरा विचार नसतो आणि त्यांनी आता हे सोडावं. खरं तर त्यांनीच उद्धव साहेबांना हिंदुत्वापासून लांब नेण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा राहिलेला आहे. हे आता बंद करावं. ज्या प्रकारे त्यांनी उद्धव साहेबांचं नुकसान केलं, उद्धव साहेबांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे.
वक्फ याचा अर्थ दान. त्या दान केलेल्या जमिनी होत्या आणि त्या कोणी असो त्याला विक्रीला परवानगी नव्हती. पण सरकारने आपला हेतू स्पष्ट केला की वक्फच्या जमिनी आम्ही बाजारात आणून विकणार आहोत. म्हणजे आपले जे पुंजीपती आहेत, आपले जे इथले मोठे मोठे धनवान शेठ आहेत, धन्ना सेठ, त्या धन्ना शेठच्या हातात ही जमिनी देण्याचा सरकारचा इरादा आहे. हे आता काही सरकारकडनं लपून राहिलेलं नाही. आता ख्रिश्चनांच्या जमिनी, त्यांचं म्हणणं आहे की मुसलमान समाजाच्या वक्फपेक्षा मुस्लिम ख्रिश्चन धर्मियांकडे अधिकच्या जमिनी आहेत, तर त्या ताब्यात घ्यायच्या.
तर यावर राहुल गांधींनी काय ट्विट केलेलं आहे आपण पाहूयात.
वक्फ सुधारणा विधेयक आता मुस्लिमांच्या हक्कांवर गदा आणतंय, मात्र भविष्यात इतर समुदायांना लक्ष्य करण्यासाठी एक चुकीचा पायंडा पाडला जातोय. केंद्र सरकारचा डोळा ख्रिश्चनांच्या जमिनीवर आहे. संविधान ही एकमेव ढाल आहे जी आपलं अशा हल्ल्यांपासून संरक्षण करते. त्यामुळे संविधानाचं रक्षण करणं हे आपलं सामूहिक कर्तव्य आहे, असं ट्विट राहुल गांधी यांनी केलंय.